नमस्कार, Aarogyadoot News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी आहे तुमच्यासोबत नरसिंग भुरे. नागपुरातून अपघाताची एक धक्कादायक घटना समोर आली. विद्यार्थ्यांना सहलीसाठी घेऊन निघालेल्या बसचा अपघात झाल्याची घटना नागपुरातील देवळी पेंढरी घाटात घडली. या घटनेत एका विद्यार्थिनीचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या अपघातामुळे विद्यार्थ्यांच्या पालकांमध्ये एकच खळबळ उडाली. नागपुरा सरस्वती विद्यामंदिर येथील बस 47 विद्यार्थ्यांना विद्यार्थिनी येथे पिकनिक असल्याने शिक्षकांसह बसने निघाले होते. या दरम्यान घाटात बस उलटली, त्यामुळे एका विद्यार्थिनीचा मृत्यू झाला. निर्वाणी शिवानंद बागडे असे मृतक मुलीचे नाव आहे. ती 10व्या वर्गात शिकत असल्याची माहिती हाती आली आहे. याशिवाय 3 विद्यार्थिनी गंभीर जखमी झाल्या. इतर विद्यार्थ्यांना किरकोळ दुखापत झाली. नागपूर एम्ससह वेगवेगळ्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर उर्वरित विद्यार्थ्यांना किरकोळ स्वरूपाची जखम असल्याने त्यांच्यावर उपचार करण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. अचानक झालेल्या अपघाताने पालकांमध्ये खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच हिंगणा पोलीस ताफ्यासह दाखल झाले. त्यांनी जखमींना उपचारासाठी एम्समध्ये दाखल केले. यावेळी एक विद्यार्थिनीला डॉक्टरने मृत घोषित केले. या ठिकाणी पोलीस उपायुक्त रोहित मतानी यांच्यासह जिल्हाधिकारी विपिन इटनकर यांनीही एम्स रुग्णालयात भेट देऊन जखमी विद्यार्थ्यांच्या संदर्भात माहिती जाणून घेतली. देवेंद्र फडणवीस यांची पहिली प्रतिक्रिया. नागपुरातील अपघाताच्या घटनेवर देवेंद्र फडणवीस यांनी ही प्रतिक्रिया दिली. देवेंद्र फडणवीस म्हणाले, सरस्वती हायस्कूलच्या सहलीतील वाहनाचा एक दुर्दैवी अपघात झालाय. त्यात एका विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला आहे. ही घटना अतिशय दुःखद आहे. त्या कुटुंबियांना दुःखात सहभागी आहोत. या अपघातात काही विद्यार्थी जखमी झाले आहेत. त्यातील एकाची प्रकृती गंभीर आहे. जखमीवर एम्स रुग्णालयात उपचार करण्यात येत आहे. त्यांना सर्वतोपरी मदत जिल्हा प्रशासनाकडून करण्यात येत आहे. स्वतः जिल्हाधिकारी यांनी एम्समध्ये भेट देऊन पालकांशी संवाद साधला. मी सातत्याने त्यांच्या संपर्कात आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.